सिद्धीदाता गणेशोत्सव तरुण मंडळ शिवाजीनगर बाळे यांच्या वतीने गणपतीसमोर एक अनोखा देखावा सादर केला आहे. या देखाव्याचं नाव आहे नैसर्गिक गुफा. या गुफामध्ये शिवलिंग दाखवला आहे. या शिवलिंगावर झऱ्यातून नैसर्गिकरित्या पडणारे पाणी सर्वांचे मन प्रफुल्लित करण्यासारखे आहे. हा देखावा सर्व टाकाऊ वस्तूपासून तयार केलेला आहे. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणाकडूनही कुठल्याही प्रकारची वर्गणी अथवा देणगी घेतली जात नाही. तसेच हे संपूर्ण मंडळ महिला चालवितात. पुणे, मुंबई व इतर ठिकाणी नोकरीस असलेले काही तरुण एकत्र गणेशोत्सवासाठी जमून दरवर्षी अनोख्या पद्धतीचे देखावे सादर करत असतात. तसेच या मंडळात दररोज अन्नदानाची सेवाही चालते. हा नैसर्गिक देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक दररोज मोठी गर्दी करीत असतात.
मी ॲक्च्युली पुण्यात असतो. स्पर्धा परीक्षेची तयारी चालू असते. Ganpati जसे जसे जवळ येतील तशी पोरांची उत्सुकता वाढते आणि पोरांचे कॉल वगैरे सुरू होतात सगळ्यांना. सगळे कार्यकर्ते जॉब वगैरे सोडून एक महिना आधी आपल्या मंडळामध्ये जमा होतात. प्लॅनिंग सुरू होते, साफसफाई सुरू होते. त्यानंतर आम्ही ठरवतो काय करायचं देखावा, काहीतरी युनिक असं कन्सेप्ट कोणाकोणा सगळ्यांची आयडिया घेऊन आपण नवीन काहीतरी ज्याची पटेल अशा आयडियाला अनुसरून एक देखावा तयार करतो. त्यानुसार मागच्या वर्षी आपण चंद्रयानचा असा देखावा तयार केला होता. चंद्रयान आपण मागच्या वर्षी सोडले होतं, त्या अनुषंगानं आपण देखावा तयार केला. यावर्षी एक नैसर्गिक बोगदा किंवा आपण नैसर्गिक डोंगर, पाणी, दऱ्या यामध्ये अशी आकर्षक अशी आपण मूर्तीसुद्धा आणलेली आहे, त्याला शोभेल अशी. यामध्ये आपण सर्व टाकाऊ वस्तूचा वापर केलेला आहे. सर्व इकडून तिकडून असे गोळा करूनच आपण सर्व केलेलं आहे. मोजून ते 5 ते 6 हजारच आपलं डेकोरेशन झालेलं आहे. यामध्ये आपल्याला सर्वांची साथ लाभलेली आहे. सगळेजण मिळून मिसळून काम करतात. अगदी आपण बांबूसुद्धा बाहेरून तोडून आणलेले आहेत. एकसुद्धा बांबू विकत आणलेला नाही. लाकूड वगैरे सगळं आपण बाहेरूनच आणलेलं आहे, म्हणजे विकतचं काही नाही आहे. त्यामध्ये सगळ्यांची बारके बारके लेकरापासून सगळे रात्रंदिवस आपलं जागून काम करून देखावा तयार करतात. त्यामुळे सगळ्यांचं एकाचं कोणाचं श्रेय नसून सगळ्या पोरांचं श्रेय आहे. यामध्ये बारक्या बारक्यांचा सुद्धा मोठा हात लागतो. आणि हे ॲक्च्युली सगळं स्त्रियांसाठी, म्हणजे मंडळ ॲक्च्युली स्त्रियांसाठी असतं. पोरं फक्त डेकोरेशन करून बाजूला होतात, बाकीचं नियोजन पुढचं स्त्रिया बघतात. स्पर्धासुद्धा स्त्रिया घेतात, ते ठरवतात. त्यांनी बक्षीस पैठणीची सुद्धा एक आपली इथे मोठी स्पर्धा असते, त्यासुद्धा एक मोठी पैठणी अशी बक्षीस दिली जाते शेवटच्या दिवशी. आणि एक महाप्रसादसुद्धा आपल्या मंडळाकडून वर्गणी वगैरे न गोळा करता इकडून तिकडून कोणाकडून मदत होईल त्या मदतीमध्ये आपण महाप्रसाद तयार करतो आणि एक 100-200 लोकांचं जेवण आपल्या हातून होईल तेवढं करून टाकतो.
सिद्धीदाता गणेशोत्सव मंडळ, शिवाजीनगर बाळे, सोलापूर याचा एक कार्यकर्ता. आमच्या या मंडळाचा दरवर्षीचा एक हेतू असतो की सर्वांना या ठिकाणी सामाजिक असेल किंवा सांस्कृतिक असेल देखावा तरी दाखवायचाच किंवा सगळ्यांना आनंदसुद्धा द्यायचा. बाकीच्या मंडळासारखे आपल्याकडे लेझिम वगैरे अशी स्पर्धा घेतली जात नाही, कारण आपल्या मंडळाचा मुख्य हेतू आहे की लेडीजसाठी आपल्या इथं जास्त कार्यक्रम घेतले जातात. त्याच्यासाठी आपण दरवर्षी नवीन नवीन स्पर्धा भरवतो. गेल्या वर्षी आपण या ठिकाणी चंद्रयानचं डेकोरेशन केलं होतंच, तर या वर्षी आपण एक नॅचरल देखावा, नैसर्गिक देखावा केलेला आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकताय की पूर्ण मंडळाच्या मागे असेल आपण पारंब्याचा वगैरे वापर केलेला आहे. आपण म्हणजे थोडक्यात टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचा वापर करून जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त चांगला देखावा करायचा प्रयत्न करतो. आपल्या मंडळाची विशेष बाब म्हणजे आपण एकही रुपये वर्गणी कोणाकडून न घेता सर्व पोरं, सर्व जे मुलं असतील, सर्व जे कार्यकर्ते असतील यांच्या सर्वांच्या खिशातून पैसे दिले जातात आणि जास्तीत जास्त आम्ही टाकाऊपासून टिकाऊ करण्याचा प्रयत्न करतो. जसे की आपण मागं बघतोच की पोत्यांचा वगैरे वापर केलेला आहे. त्या पोत्यामध्ये डोंगराचा फील येण्यासाठी आपण थर्माकोल फ्रीज, जे जुने फ्रीज वगैरे असतील ते खराब झालेले त्याचा थर्माकोलचा वगैरे वापर केलेला आहे. त्याच्यानंतर पारंब्या वगैरे सोडलेल्या आहेत, पाण्याचा वगैरे लुक दिलेला आहे, म्हणजे पूर्ण नैसर्गिक देखावा आहे. आणि दरवर्षी आपण वेगवेगळे प्रकारे नियोजन करायचा प्रयत्न करतोच. आणि विशेष म्हणजे आपल्या मंडळाला कोणता अध्यक्ष उपाध्यक्ष असंही नाही किंवा खजिनदार वगैरे वेगळं काहीच नाही, सर्व कार्यकर्ते मिळून हे काम करतात. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर सर्वजण, काही विद्यार्थी आहेत, काही जॉब करून येणारे आहेत, सर्वजण अक्षरशः रात्री जवळपास महिनाभर रात्री अक्षरशः 3-3 वाजेपर्यंत जागून हे पूर्ण आपलं जे सजावट असेल ते पूर्ण केलेलं आहे.
ही संकल्पना कोणाची होती?
हे जे आयडिया होती खास डेकोरेशनची आमचे सनी आगावणे, ओंकार आगावणे याची ती आयडिया होती. विशेष करून सर्व सर्व कार्यकर्त्यांकडून विशेष आम्ही त्याचे आभार मानतो. तो तर अगदी पुण्यात कामाला आहे, परंतु तो वेळात वेळ काढून आला आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली एवढी मस्त अशी संकल्पना या ठिकाणी मांडण्यात आली.
काय देखाव्याचं नाव काय आहे?
आम्ही याला नैसर्गिक देखावा असं म्हणलेलं आहे.
मी ओंकार आगवले. मी ॲक्च्युली पुण्यात असतो. स्पर्धा परीक्षेची तयारी चालू असते. Ganpati जसे जसे जवळ येतील तशी पोरांची उत्सुकता वाढते आणि पोरांचे कॉल वगैरे सुरू होतात सगळ्यांना. सगळे कार्यकर्ते जॉब वगैरे सोडून एक महिना आधी आपल्या मंडळामध्ये जमा होतात. प्लॅनिंग सुरू होते, साफसफाई सुरू होते. त्यानंतर आम्ही ठरवतो काय करायचं देखावा, काहीतरी युनिक असं कन्सेप्ट कोणाकोणा सगळ्यांची आयडिया घेऊन आपण नवीन काहीतरी ज्याची पटेल अशा आयडियाला अनुसरून एक देखावा तयार करतो. त्यानुसार मागच्या वर्षी आपण चंद्रयानचा असा देखावा तयार केला होता. चंद्रयान आपण मागच्या वर्षी सोडले होतं, त्या अनुषंगानं आपण देखावा तयार केला. यावर्षी एक नैसर्गिक बोगदा किंवा आपण नैसर्गिक डोंगर, पाणी, दऱ्या यामध्ये अशी आकर्षक अशी आपण मूर्तीसुद्धा आणलेली आहे, त्याला शोभेल अशी. यामध्ये आपण सर्व टाकाऊ वस्तूचा वापर केलेला आहे. सर्व इकडून तिकडून असे गोळा करूनच आपण सर्व केलेलं आहे. मोजून ते 5 ते 6 हजारच आपलं डेकोरेशन झालेलं आहे. यामध्ये आपल्याला सर्वांची साथ लाभलेली आहे. सगळेजण मिळून मिसळून काम करतात. अगदी आपण बांबूसुद्धा बाहेरून तोडून आणलेले आहेत. एक सुद्धा बांबू विकत आणलेला नाही. लाकूड वगैरे सगळं आपण बाहेरूनच आणलेलं आहे, म्हणजे विकतचं काही नाही आहे. त्यामध्ये सगळ्यांची बारके बारके लेकरापासून सगळे रात्रंदिवस आपलं जागून काम करून देखावा तयार करतात. त्यामुळे सगळ्यांचं एकाचं कोणाचं श्रेय नसून सगळ्या पोरांचं श्रेय आहे. यामध्ये बारक्या बारक्यांचा सुद्धा मोठा हात लागतो. आणि हे ॲक्च्युली सगळं स्त्रियांसाठी, म्हणजे मंडळ ॲक्च्युली स्त्रियांसाठीच असतं. पोरं फक्त डेकोरेशन करून बाजूला होतात, बाकीचं नियोजन पुढचं स्त्रिया बघतात. स्पर्धासुद्धा स्त्रिया घेतात, ते ठरवतात. त्यांनी बक्षीस पैठणीची सुद्धा एक आपली इथे मोठी स्पर्धा असते, त्यासुद्धा एक मोठी पैठणी अशी बक्षीस दिली जाते शेवटच्या दिवशी. आणि एक महाप्रसादसुद्धा आपल्या मंडळाकडून वर्गणी वगैरे न गोळा करता इकडून तिकडून कोणाकडून मदत होईल त्या मदतीमध्ये आपण महाप्रसाद तयार करतो आणि एक 100-200 लोकांचं जेवण आपल्या हातून होईल तेवढं करून टाकतो. धन्यवाद.